या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. सिद्धेश्वर केसरी पाडळीवाडी भैरववाडीकरांचं आणि या मैदानातला या ठिकाणी निकाल जो पंचाने आणून दिला तो या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सहा आणि ऐका, लगेच या ठिकाणी आपलं बक्षीस घेऊन जायचंय, कारण बक्षीस आहे सोपं न्याला. नंबर पुकारला की आपलं बक्षीस लगेच घेऊन जा. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. श्री संत बाळू मामा प्रसन्न हिंद केसरी सरदार फॅन्स क्लब वाघवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दादा कदम बंडा ड्रायव्हर वाघवाडी दौलत दाबा भये यांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्यावर या ठिकाणी सर्पमित्र संतोष पाटील ऐथोडे यांचा या ठिकाणी माऊली पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. तेजा आणि माऊलीची सुंदर गाडी आणली सौरभ ड्रायव्हर औंढीकरांनी. ते आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी चार आणि पाच नंबरसाठी अटी तटीची प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि या लढतीचा निकाल पंचांनी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न रोहणबाई आगोरे मानेगाव चंदर फॅन्स क्लब तडसर कैलासवासी दादू प्रेमी देवागुरु धुमाळवाडी ईश्वरपूर. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न महाराष्ट्र केसरी सुंदर फॅन्स क्लब नरसिंहपूर. या दोन्ही गाड्यांना ठिकाणी चार आणि पाच विभागून देण्यात येतोय.
सुंदर अशा एक नंबर तासावरती गाडी पळाली. ज्या सीमेमध्ये या ठिकाणी सामना झाला होता त्या सामन्यामध्ये दोन गाड्या होत्या. एक होती जय हनुमान प्रसन्न रोहनबाया मोरे मानेगाव चंदर फॅन्स क्लब तडसर आणि दुसरी गाडी होती कैलासवासी दादूजी गरप्रेमी धुमाळवाडी ईश्वरपूर. दोन गाड्यामध्ये सामना झाला आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी संगनमत झालं. त्यातली एक गाडी पळाली होती आनंदा भिसे तारुक रोहनबाया मोरे मानेगाव यांचा सरदार आणि त्याच्यावर चंदर फॅन्स क्लब तडसरकरांचा चंदर आणि दुसरी गाडी होती कैलासवासी दादूजी गरप्रेमी धुमाळवाडी ईश्वरपूर यांचा या ठिकाणी घरचा साज पक्ष आणि बादल. यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळाली. चंदर फॅन्स क्लब तडसर यांचा या ठिकाणी चंदर पळाला आणि त्याच्यावर कैलासवासी दादूजी गरप्रेमी धुमाळवाडी ईश्वरपूर यांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी पळाली चंदर आणि बादलची. ते आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच चे मानकरी ठरले. सुंदर गाडी आणली सैपान ड्रायव्हरने. दुसरी गाडी होती तास क्रमांक चार वरती गुरुदत्त प्रसन्न महाराष्ट्र केसरी सुंदर फॅन्स क्लब नरसिंहपूर ही गाडी या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. डेप्युटी सरपंच शेनोली शेनोलीकरांचा मैब्या आणि त्याच्यावर महाराष्ट्र केसरी सुंदर फॅन्स क्लब नरसिंहपूर यांचा या ठिकाणी पिल्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली मैब्या आणि पिल्या. सुंदर गाडी आणि मयूर ड्रायव्हर शेनोलीकरांनी. ते आजच्या मैदानाचे चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बाळू मामा वसन्न सरुड भागायवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी प्रिशा रणजित फौजी वाज यांचा या ठिकाणी महाराष्ट्र केसरी बवाल पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी अक्षय खामकर, अभिजित पाटील सरुड बागायवाडी यांचा मोगली पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. बवाल आणि मोगलीची सुंदर गाडी आणली दोन्ही ड्रायव्हर पेटकरांनी. ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा सिद्धेश्वर केसरी पाडळीवाडी भैरववाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शरीव निवास पाटील भारत प्रेमी सागाव शिराळे खुर्द या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शरीव निवास पाटील भारत प्रेमी सागाव शिराळे खुर्द सूरज पाटील शिराळे यांचा या ठिकाणी फायर पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी कुमारी अनन्या पहलवान विराज महेश पाटील पेठ पेटकरांचा टू बाय टू लकी पळाला. सुंदर अशी गाडी पळाली फायर आणि लकीची सुंदर गाडी बनली वैभव ड्रायव्हर करंबाळकरांनी. ती आजच्या मैदानाचे या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सिद्धेश्वर केसरी पाडेवाडी भैरववाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी व सिद्धेश्वर केसरीचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी वरदराज पाटील बत्तीस शिराळा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वरदराज पाटील बत्तीस राय या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. अशोक दाजी पाटील पाडळी यांचं या ठिकाणी पब्लिकचं बिताड सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी लालाशेठ गाडगे गाडगेवाडी यांचा आदत किंग शंभू पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. सर्जा आणि शंभूची सुंदर गाडी पळवली. ईर्षेचं हत्यार म्हणून या बैलगाडी क्षेत्रात ज्याची ओळख आहे असा संदीप ड्रायव्हर धुमाळवाडीकरांनी ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं चालकांचं शंभू तेहतीस सत्याहत्तर फॅन्स क्लब भैरववाडी पाडळवाडी यांच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.